चंदू हा अतिशय मेहनती सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे. परंतु तणांचे वेळीच व्यवस्थापन न केल्यामुळे तण जमिनीतील पोषक अन्नद्रव्ये शोषून घेतात आणि चंदूच्या पिकांना पुरेसे पोषण मिळू शकत नाही, ज्याच्यामुळे चंदूची सर्व मेहनत वाया जाते. एके दिवशी डॉक्टर विश्वास यांच्यासोबत बोलल्यानंतर चंदूला त्याच्या तणांच्या समस्येवर उत्तम उपाय मिळाला. डॉक्टर विश्वास म्हणाले की बियाणे पेरल्यानंतर 0 ते 72 तासांच्या आत रॅलीज इंडियाचे मार्क तणनाशक वापरले की खोकली, दुधी, कंजरू आणि अशी अनेक तण उगवण्यापूर्वीच नष्ट होतात. म्हणून या समस्येवर निराकरण करण्यासाठी उत्तम मार्ग म्हणजे जेव्हा बियाणे आणायला जाल तेव्हा मार्क सुद्धा घेऊन याल. पेरणीनंतर 72 तासांच्या आत मार्क 12.4 ग्रॅम प्रति एकर वापरून तणांना उगवण्यापूर्वीच थांबवावे, जेणेकरून तुम्ही चिंतामुक्त होऊन सोयाबीनचे हिरवेगार पीक उगवावे. मार्क नव्या श्रेणीतील तणनाशक.